कुळगाव बदलापूर रेल्वे स्थानकासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजपर्यंत सर्वात मोठा म्हणजे पस्तीस कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपाडे यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार व्यक्त केले आहेत बदलापूर रेल्वे स्थानकात रेल्वे प्रवाशांसाठी अद्यावत सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम सध्या सुरू असून यामध्ये सरक तेजीने पादचारी पूल संपूर्ण प्लॅटफॉर्मवर शेड बसवणे अशा प्रकारची कामे सुरू असून येत्या मे महिन्यापर्यंत हे काम पूर्ण होणार असल्याची माहिती राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे त्याचप्रमाणे होम प्लॅटफॉर्मचे काम आता जवळपास पूर्ण झाले असून लवकरच या होम प्लॅटफॉर्मचे लोकार्पण करण्यात येणार असल्याचे राजेंद्र घोरपडे यांनी म्हटले आहे यामुळे सर्व सोयी सुविधा निर्माण करण्याचे काम सुरू असताना रेल्वे प्रवाशांनी देखील रेल्वे प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन देखील राजेंद्र घोरपडे यांनी केले आहे सर्वप्रथम मी तुम्हाला अतिशय महत्वाची माहिती आजच्या या दिवशी तुमच्या माध्यमांच्या द्वारे रेल्वे प्रवाशांना देत आहे की होम प्लॅटफॉर्म गेले अनेक वर्ष प्रतीक्षेत होता जागेचा अभाव लँड ॲक्विजिशन या सगळ्या प्रश्नावरती तोडगा काढून हा होम प्लॅटफॉर्म आपण तयार केला आणि सन्माननीय केंद्रीय पंचायत मंत्री श्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने हा होम प्लॅटफॉर्म जवळजवळ आता पूर्ण झालेला आहे आणि त्याचं लवकरच लोकार्पण करतोय परंतु आता काल पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदलापूरकरांना एक मोठी भेट दिलेली आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये की प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन तीन या प्लॅटफॉर्मवरती आणि होम प्लॅटफॉर्म असं मिळून जवळजवळ अकरा सरक्य जिने म्हणजे जी एस्कलेटर आपल्याला मिळत आहेत त्याचं काम लवकरच सुरू होत आहे त्यानंतर या तीन प्लॅटफॉर्मवरती तीन लिफ्ट प्रवाशांना चढ उतार करण्याकरता मिळत आहेत त्याचबरोबर दोन एफ ओ बी जे बारा बारा मीटर रुंदीचे आहेत असे दोन एफ ओ बी होम प्लॅटफॉर्म टू प्लॅटफॉर्म क्रमांक तीनपर्यंत असे दोन एपओबी मिळत आहेत असे हे एपओबी झाल्यानंतर अकरा एस्किलेटर झाल्यानंतर आणि तीन लिफ्ट झाल्यानंतर या स्टेशनचा कायापलट होणार आहे आणि याकरता आपले केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या अनेक वर्ष ते प्रयत्न करत होते आणि बदलापूर शहराला या सर्व कामासाठी आतापर्यंत कधी एवढा निधी मिळाला नव्हता एवढा निधी मिळालेला आहे आणि तो म्हणजे की जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी रुपयाचा निधी बदलापूर शहराला रेल्वेच्या कामासाठी पहिल्यांदाच मिळालेला आहे आणि ही सगळी गोष्ट या सगळ्या जे काही गोष्टी आहेत ज्याच्यावरती चर्चा चालू आहे तर ह्या विकास कामावरती आपण चर्चा करायला पाहिजे माझं असं मत होतं की आपण पत्रकार सुद्धा जेव्हा एखादी बातमी देत असतो त्यावेळेस तिच्यातलं पॉझिटिव्ह काय आहे हे सुद्धा द्यायला पाहिजे जसं आपण निगेटिव्ह देतो तर पस्तीस कोटी रुपये जेव्हा निधी या रेल्वे स्टेशनला मिळतोय आणि एक अतिशय सुंदर आणि एक विकसित अत्याधुनिक बदलापूर शहराचं रेल्वे स्टेशन होणार आहे त्याचबरोबर गेल्या अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेलं पावसाळ्यामध्ये जे काही प्रवासी रेल्वे प्रवासी उन्हात उभे राहत होते पावसाळ्यात पावसाळ्यात तर पाव उभं राहायला लागायचं अशा सर्व प्लॅटफॉर्मला वरून शेड येणार आहे आणि हे सुद्धा सगळ्यात मोठं काम आपलं होतंय त्याच्यामुळे याच्यानंतर हे काम झाल्यानंतर कोणीही रेल्वे प्रवासी उन्हात किंवा पावसात उभं राहू शकणार नाही सर्वांना शेड मिळणार आहे दुसरं महत्वाचं म्हणजे की प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि प्लॅटफॉर्म क्रमांक आता होणारा चार जो रेल्वे तिसरी रेल्वे आणि चौथी रेल्वे जी होते ती झाल्यानंतर हे सगळे प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण होणार आहे आणि त्यानंतर मग अनेक सुविधा आपल्याला मिळणार आहेत याच्यावरती काल मी स्वतः एम आर बी सीचे लोक ज्यावेळेस आले होते या ठिकाणी काही रेल्वेचे अधिकारी आले होते त्यांच्याशी मी स्वतः जाऊन चर्चा केलेली आहे की काय ॲक्च्युली सु सुविधा मिळणार आहेत कशा प्रकारच्या सुविधा रेल्वे प्रवाशांना मिळणार आहेत त्यावरती मी डिटेल्स आणून त्याचे सर्व काही जे आहेत त्या डिटेल्स मी घेतलेल्या आहेत परंतु विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आज आहे आजपर्यंत बदलापूर शहरामध्ये रेल्वेला जेवढे पैसे कधीच मिळाले नव्हते तेवढे पैसे मिळाल्यानंतर हे रेल्वेच्या प्रवाशांचं सुद्धा श्रेय आहे आणि खास करून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कपिल पाटील यांना सुद्धा बदलापूरकरांच्या रेल्वे प्रवाशाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीचा निधी आपण बदलापूरकरांना दिला बघा अफवांपेक्षा वस्तुस्थिती आपण जाणून घ्यायला पाहिजे की कुठेही प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन तीन आणि होम प्लॅटफॉर्म याच्यावरून इकडून तिकडे जाण्याकरता तुम्हाला सर्वीकडे सुखसुविधा दिलेल्या आहेत म्हणजे लिफ्ट आहे ते जिने आहेत चढण्याकरता ते जिने आहेत उतरण्याकरता ते जिने आहेत परत या ठिकाणी डेक एक तयार होतोय त्या डेकवरती तुमचं कॅन्टीन तिकीट घर टॉयलेट बाथरूम अशा सुविधा सुद्धा प्रवाशांना मिळत आहे कारण वाढती लोकसंख्या बदलावची लक्षात घेता या सुविधा मिळणं फार महत्वाचे आहे आणि या सर्व सुखसुविधांनी हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे आणि जेव्हा हा प्लॅटफॉर्मच्या या ज्या काही सुविधा पूर्ण होतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने बदलापूरकर म्हणतील की बाबा खऱ्या अर्थाने आता आम्हाला सुखसुविधा मिळाल्यात त्यात सगळ्यात महत्वाचं की रेल्वे प्रवाशांना पण आव्हान आहे की हे जे काम आहे हे मे ते जून एंडिंगपर्यंत पूर्ण करायचं आहे परंतु माझी जेव्हा चर्चा रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी झाली तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की जर काही आम्हाला येथील नागरिकांनी रेल्वे प्रवाशांनी जर काही कॉपरेट केलं तर आम्ही मे एंडिंगपर्यंत कुठच्याही परिस्थितीत डे नाईट काम करून आम्ही हे सगळं काम संपवणार आहोत आणि माझी अपेक्षा आहे बदलापूरकरांना की हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या विकासासाठी रेल्वेच्या विकासाकरता रेल्वे प्रवाशांच्या विकासाकरता रेल्वेसाठी विकासा रेल्वे आपण कॉपरेशन करूया आणि त्यांना मदत करूया अशीच माझी विनंती आहे आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचा आपल्याला एवढा मोठ्या प्रमाणात निधी मिळाला त्यावा धन्यवाद प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर